Two one go. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. तर आपला क्वेश्चन आन्सरचा पहिला पार्ट झाला आहे, खूप छान रिस्पॉन्स आला. मी पिन कमेंट केली होती की आपल्याला सेकंड पार्ट घेऊन यायचं आहे का, तर भरपूर जणांचा प्रतिसाद आलाय की हो नक्की घेऊन या. तर आम्ही हा सेकंड पार्ट घेऊन आलोय. जे आपले राहिलेले प्रश्न होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आता पूर्ण करणार आहोत.
कव्हर करणार आहे,
आणि जे कॉमन प्रश्न म्हणजे जे सेम सेम आहे आपण ते एकच वेळा घेणार आहोत आणि जे वेगवेगळे प्रश्न आपण ते सगळेच घेणार आहोत.
सगळेच घेणार आहोत.
तर आणि चुकून कोणाचे राहिले तर I am so sorry, but आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा, आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हो
त्या अगोदरच एक आहे ना थोडंसं वियर्ड आहे क्वेश्चन.
काय हो,
त्या मागच्या क्वेश्चन अँड आन्सर ब्लॉगमध्ये क्वेश्चन होता आम्हाला की प्रिया प्रीतम तुझा पहिला बॉय बॉयफ्रेंड आहे का? प्रियाला क्वेश्चन होता. सो आम्ही तो त्याचा आन्सर दिलं होतं. परंतु एक आहे ना नवीन अकाउंट क्रिएट झालं, हे मी इथं मेन्शन करतोय. मी आहे ना त्याचे स्क्रीनशॉट पण काढून ठेवले. त्यांनी काय केलं, एका मुलीचं नाव टाकलं तिथे आणि तिथं लिहिलंय त्याच्या चॅनलवरती डिस्क्रिप्शन आहे त्याचं, देवाचेच गाणे फक्त या चॅनलवर वाजवले जातील. तो कमेंट करतोय मुलीचं नाव त्या चॅनलला देऊन की प्रियाचा पहिला बॉयफ्रेंड मी आहे. सो मी अक्षरशः त्याला रिप्लाय दिलाय, तो रिप्लाय पण मी इथे लावतो.
मला सांगितलं नाही.
पण मी आत्ताच दिला रिप्लाय जस्ट, कारण मला मी ना क्वेश्चन बघत होतो की आता आपल्याला काय घ्यायचे, तेवढ्यात ती मला कमेंट बघितली मी आणि अक्षरशः वाईट वाटलं की एखाद्या मुलीला कमेंट करताना जेव्हा तुम्ही असे काही घाण शब्द वापरतात ना, तेव्हा ना फक्त एवढंच विचार करा की तुमच्या घरातही तू म्हणजे तू कमेंट करणारा स्पेशली, तुझ्या घरातही तुझी आई आहे, वडील आहेत आणि त्या वडिलांनी किंवा आईने तुला हे संस्कार दिले का? एखाद्याच्या पत्नीकडे किंवा एखाद्या परस्त्रीकडे कोणत्या दृष्टीने बघायचं? तू खुशाल घाण कमेंट करतोय. हे बघा काय आहे की आम्ही सोशल मीडियावरती आहे, आम्ही युट्यूबवर व्लॉग बनवतो, तसं सेमच म्हणजे आम्ही डेली लाईफमध्ये नाही राहत, आम्ही सेम तुमच्यासारखेच आहोत. जर एखाद्या गोष्टीचं वाईट वाटतं तर आम्हालाही दुःख होतंच, एखाद्या गोष्टीचा त्रास होतोच. म्हणजे चोवीस तास आम्ही गुड कपल किंवा एकदमच नाही का लवेबल की तुम्ही किती पण आम्हाला वाईट बोला ना आम्ही एकदम ते फ्रँकली ठेवू, असं नाही चांगलं वाटत.
मी काय बोलते, त्यांचे प्रश्नच ना घेऊ ना.
सो नाही प्रश्न नाही, हे सांगणं का गरजेचं आहे माहिती आहे, आपल्या बाकीच्या सगळ्या ऑडियन्सला कळणं गरजेचं आहे की इतके तुच्छ लोक पण आहेत या समाजामध्ये. मला ह्या लोकांची जे आता वाईट कमेंट करतात ते अशा कमेंट करताना त्यांच्या बहिणीला, त्यांच्या आईला समोर नसेल आणत का? सो ह्या गोष्टीचं दुःख होतं. एनिवे ते निगेटिव्ह लोकांसाठी, निगेटिव्ह पर्टिक्युलर त्या माणसासाठी होतं. एनिवे आपला ब्लॉग आपण चालू करूया. सॉरी फॉर this interruption, पण हे गरजेचं होतं कारण आता इथे मी बोललो, इथून पुढे मी डायरेक्टली ती आयडी शोधून काढेल आणि कसंही त्याचा कॉन्टॅक्ट करून मग ते पुढच्या गोष्टी ज्या मी व्हिडिओवरती त्या माणसाचा चेहरा सुद्धा आणेल समोर. त्या क्वेश्चनकडे जाऊ.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रियाताई, तुझी जेव्हा डिलिव्हरी झाली, अं, तुझं सी सेक्शन झालं, त्याच्यानंतर तुला बॅक पेन व्हायचं का? आणि जर बॅक पेन होतं तर तू ते कसं मॅनेज केलं? कारण माझं अजूनही जात नाहीये, मला एक वर्ष झालं.
खरं सांगायचं तर हा प्रश्न ऐकून माझ्या जुन्या दिवसांची आठवण झाली. हो, मलाही सी सेक्शन नंतर कंबरदुखीचा खूप त्रास व्हायचा.
आता कंबर दुखते असं पण.
बाळाला उचलणं, सतत वाकून ब्रेस्ट फिडिंग करणं, नीट झोप न लागणं, हे सगळं शरीरावर पर प्रेशर टाकत होतं. माझं डेली रुटीन जसंच तसं चालू होतं, पण झोप पीसफुल नव्हती. डॉक्टरकडे गेली, फिजिओथेरपी केली, ऑइल्स वापरले, थोडा फरक पडायचा, पण रिलीफ परमनंट वाटत नव्हतं. आणि मग एके दिवशी सिम्पल पण इम्पॉर्टंट सल्ला मिळाला, तू झोपतेस त्या मॅट्रेसकडे लक्ष दे. झोप तर रोज होते, पण सपोर्ट योग्य नसेल तर शरीर रोज त्रासातच असतं. हे मी आधी कधी लक्षातच घेतलं नव्हतं. मग मी त्यासाठी रिसर्च केला आणि घेतलं इमा hybrid mattress. Scientifically design specially back support आणि स्पाइन अलाइनमेंटसाठी. आता हे फक्त डिलिव्हरी नंतरच नाही, तर इतर कोणत्याही ज्यांना शांत झोप प्लस बॅक सपोर्ट पाहिजे असेल त्यांनी नक्कीच हे मॅट्रेस घेतली पाहिजे. एवढी मोठी मॅट्रेस एक छोट्या बॉक्समध्ये माझ्या घरी डिलिव्हर झाली. हे व्हॅक्युम सील आणि रोलर पॅक करून येते, म्हणजे बेडपर्यंत न्यायला टेन्शन नाही. या मॅट्रेस सोबत मिळतो एक स्पेशल कटर, ज्याने आपण सेफली प्लास्टिक कोटिंग काढू शकतो. जसं सर्व प्लास्टिक काढले, मॅट्रेस हळूहळू फुगायला लागते आणि चार ते पाच तासात फुल साईजमध्ये येते. हायब्रिड म्हणजे मेमरी फोम प्लस स्प्रिंग्स, म्हणजे बॉडीला सॉफ्टनेस आणि योग्य प्रेशर पॉइंट्सला सपोर्ट. यात सहा कम्फर्ट लेयर्स आहेत आणि वरचं लेअर टेम्परेचर कंट्रोल करतं, म्हणजे गरम वाटत नाही. माझ्यासाठी ही एकदम मोठी गोष्ट होती, कारण पोस्टपार्टममध्ये स्वेटिंग खूप जास्त व्हायची. हे मॅट्रेस ऑर्थोपेडिक सपोर्ट देतं, म्हणजे कंबर आणि पाठ नीट होल्ड होते. आज मी कितीही काम केलं तरी रात्र झोपल्यानंतर बॉडी रिलॅक्स होते, thanks to this mattress. आणि सगळ्यात भारी फीचर्स मोशन ॲब्झॉर्प्शन टेक्नॉलॉजी, म्हणजे शेजारी मुलांनी कितीही उड्या मारल्या तरी मला डिस्टर्ब होत नाही. अगदी आरामदायक झोप मिळते. खालचा बेस अँटीस्किड आहे, म्हणजे बेडवर मॅट्रेस सरकत नाही आणि साईडला हँडल्स आहेत, त्यामुळे मूव्ह करायला एकदम सोपं. ब्रँड आपल्याला हंड्रेड नाईट फ्री ट्रायल देतं, म्हणजे जर तुम्हाला ही मॅट्रेस नाही आवडली तर तुम्ही रिटर्न करू शकता आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिफंड सुद्धा मिळेल. आणि सगळ्यात मजेदार गोष्ट सांगू, सध्या वेबसाईटवरती सेल चालू आहे, fifty five percent off, fast आणि free shipping all over India आणि no cost E M I सुद्धा उपलब्ध आहे. या मॅट्रेस सोबत मिळते पंधरा वर्षाची वॉरंटी, म्हणजे कम्प्लीट पीस ऑफ माइंड. आणि त्यामध्ये अजून एक सरप्राईज आहे, आपले व्ह्युअर्स आहे म्हणून ऍडिशनल तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्ही माझा कुपन कोड वापरला प्रिया फिफ्टीन. बिंदास लूट लो और मजे लो, कारण खूप छान गादी आहे, खूप कम्फर्टेबल आणि मस्त डिस्काउंट सुद्धा मिळतंय, नक्की घ्या. आणि जर तुम्ही ऑर्डर करून ही मॅट्रेस घेतली ना, खरंच आपलं नाव काढतील. तर लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन टॅप करा आणि ऑर्डर करा.
सो बघितलं, एक मॅट्रेसनी आपलं पूर्ण लाईफ रिलॅक्स होऊ शकते.
हा.
अं, P V T P V double T तेरा दहा म्हणून क्वेश्चन आहे की ताई तुम्हाला गर्ल हवी होती की बॉय, बट आता कोको झाला आहे, सो सेकंड चान्स घेणार आहे का?
मला नाही का बॉय हवा होतं आणि प्रीतमला गर्ल, म्हणजे त्यांना आमचं असं होतं. पण माझं पहिल्यापासून मला काय माहित नाही, पण मला हे मला वाटायचं की मला मुलगाच होणार म्हणून. काय माहित नाही का काय, म्हणजे मी इमॅजिन पण केलेलं नंतर मुलगाच होणार असंच मला वाटायचं आणि हंड्रेड पर्सेंट वाटायचं, काय माहित नाही का. आणि मी ज्यांना पण विचारन ते पण बोलायचे की तुला मुलगाच होणार म्हणून, पण प्रीतमला मुलगी पाहिजे होती.
मला पाहिजे होती. तिचं असं काय म्हणजे हे नव्हतं, पण ते हा म्हणजे नाही का, जसं की नवीन पॅरेंट जेव्हा होतो, जेव्हा प्रेग्नन्सी न्यूज कळते तेव्हा नवरा बायकोत एक लागतं की तुला कोण पाहिजे.
म्हणजे माझं हे नव्हतं की मुलगाच पाहिजे, पण मला वाटायचं तसं की होणार तेच होणार आहे आणि तेच झालं.
मी म्हणायचो मला मुलगी पाहिजे. ऑब्व्हियसली मला मुलगीचीच हौस होती.
माझं म्हणजे असं होतं की जे होईल ते, काही टेन्शन नाही, मुलगा किंवा मुलगी हे तर मला असं मी भेदभाव वगैरे काही करत नाही. पण असं हो असं म्हणजे मला फील व्हायचं की तुला मुलगा होणारच आहे, म्हणजे मुलगाच आहे असं वाटायचं. पण तेच झालं म्हणजे तेच झालं. सो नेक्स्ट चान्सला खूप टाइम आहे, खूप जास्त, खूप खूप पुढे आपण नंतर विचार करू त्याबद्दल.
येस, नेक्स्ट क्वेश्चन आहे की प्रिया दीदी तू कोमल दीदीवर किती प्रेम करते आणि कोमल दीदी तुझ्यावर किती प्रेम करते ते सांग. हे पण भूमा नाव आहे, भूमा.
तर आम्ही दोघींना म्हणजे बहिणी तर आहोत, पण आम्ही मैत्रिणी सगळ्यात जास्त आहे. म्हणजे जे शेअर आम्ही मैत्रिणीशी नाही करत ते
ते नाही का दोन दोन चिडक्या मांजरी कशा राहतात,
तसं म्हणजे भांडणं होतात लगेच गोडे, असं आमच्या गोष्टी आहेत.
पण कसे भांडणं आहे ते असे मिनटा मिनटाला आहे आणि मिनटा मिनटाला सॉल्व आहे.
हा, मिनटा मिनट भांडणं आता पण होतात. <laughs>
आम्ही दोघं नवरे आहे ना, वाट पाहतो यांचे भांडणं झाले ना मग, पण मग ते इतक्यात असे गोड राहतात, इतक्यात मग डायरेक्ट सगळं चेंज होऊन जातं, एकदम खतरनाक आहे.
हा <laughs> तर आम्ही बहिणी म्हणजे एवढ्या बहिणी पण इतक्या क्लोज नसतात, एवढ्या मैत्रिणी क्लोज असतात. तर त्या हिशोबाने आम्ही क्लोज आहे आणि आम्ही एकमेकींच्या मैत्रिणीच आहोत पहिली गोष्ट तर.
ते तर खरं आहे, मैत्रिणींसारखेच राहतात.
आणि बेस्ट फ्रेंड आहेत आम्ही दोघी आणि प्रेम दोघींचं सेम आहे एकमेकींवरती. रागापुरतं राग, भांडणापुरतं भांडण, प्रेम असलं प्रेम भरपूर.
पुरतं प्रेम, प्रेमापुरतं प्रेम.
मनात काही नसतं, मनात काहीच नसतं, बस.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, सगळे प्रियालाच आहे की काय आज, इन्स्टावर ग्रो कसं करायचं, व्हिडिओ अपलोड इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशन म्हणजे
म्हणजे तू इन्स्टावर कसं ग्रो केलं किंवा तुझी जर्नी सांग, म्हणजे त्यांना मोटिवेशन होईल असं.
हा तर माझ माझं नाही का पहिले कसं मी चॅनल ओपन केलेलं, तर मला ना म्हणजे ऍक्टिंग एवढी नाही जमत मला असं वाटतं. त्याच्यानंतर ना मी काय केलं, कॉमेडी व्हिडिओ चालू केले.
ऍक्टिंग जमतच नाही, वाटायचं काय काय
नाही जमत, मी स्वतः मी करते का, मी लिपसिंगची व्हिडिओ नाही बनवत तेव्हापासून. बघितलं असेल तुम्ही माझं चॅनल,
नाही नाही आधी बनवायची, आता ते कॉमेडी कॉमेडी कसं कसं मी मी घेऊन गेलो.
अगोदर बनवायची, नंतर मग मी कॉमेडी स्टार्ट केलं. कॉमेडी मस्त व्ह्यू जायला लागले छान आणि लोकांना पण ते आवडायला लागलं. त्याच्यामुळे विचार केला की आपण हाच पॅटर्न फॉलो करू.
तुम्हाला काय वाटतं, कॉमेडी व्हिडिओ बनवायचे आम्ही की हिला हिचं फॅशन आहे, म्हणजे हिचं कसं आहे, हिची पहिले ना इंस्टाग्रामवरती निश फक्त फॅशनला फॅशन इन्फ्लुएन्सर होती, परंतु आता कॉमेडी. मी तिला म्हटलं की आपण कसं आहे आपल्या ऑडियन्स सोबत रिलेट करूया आपण आपण जे डेली जोक्स होतात आपल्या दोघांच्या, काही काही याच्यातले तर रिअल इन्सिडेंट्स असतात आमचे, सो ते आम्ही ॲज अ कॉमेडी कन्सेप्ट म्हणून ते बनवून तुमच्या समोर व्हिडिओ टाकतो.
हम्म हा
तुम्हाला ते आवड आवडतील तर नक्की करा. आणि इन्स्टासाठी टिप्स कंटिन्यू.
हा तर कॉमेडी जास्त प्रतिसाद यायला लागला, मग विचार केला की कॉमेडीमध्येच ठेवायचं, आपल्याला ऑडियन्स त्याच पद्धतीने छान बघते आणि त्यांना आवडतं आपल्याला, आपण कॉमेडी केलेलं आहे. तर त्याच्यानंतरला व्ह्यूज वाढत गेले, तसं ग्रो होत गेलं.
आता मग हा हा तेच बोलणार होतो मी आता.
तुमचा व्हिडिओमध्ये कशामध्ये आहे, जसं तुम्ही जास्त छान ऍक्टिंग करताय, तुम्ही मस्त व्हिडिओ ऍक्टिंग लिपसिंग भारी करताय, तुम्हाला ज्याच्यात जास्त जास्त प्रतिसाद मिळतोय ते तुम्ही फॉलो करा.
सगळ्यात पहिले तर हे लक्षात घ्या की तुम्हाला आहे ना हा विचार करायचा आहे की तुम तुमचा फोकस कशावर आहे. तुम्ही जर फॅशन इन्फ्लुएन्सर असतील तर त्याच्यावरतीच तुम्ही पर्टिक्युलर फोकस करा. तुम्ही इतरांपेक्षा काय वेगळं करू शकतात ते क्वालिटी प्लस क्वांटिटी इम्प्रूव्ह करा. क्वालिटी म्हणजे काय, तुम्ही व्हिडिओ मोठे मोठे प्रोफेशनल व्हिडिओज बघा, त्यांच्यासारखे व्हिडिओ बनवा. जर कॉमेडी बनवत असतील तर बरेच मराठी क्रिएटर्स आहेत, त्यांच्यासारखे व्हिडिओ तुम्ही बनवू शकतात. जसं आम्हाला आवडतात पर्टिक्युलर ते विराज औचिते, त्यानंतर ऋषी, म्हणजे असे जे मराठी क्रिएटर्स आहेत ना कॉमेडी खतरनाक त्यांच्या आयडिया असतात आणि त्यांच्या आयडियाजपासून इन्स्पायर पण होऊन तुम्ही तुमच्या कलाकृतीने ते बनवू शकतात.
हम्म हम्म
जर कॉमेडीमध्ये जायचं असेल किंवा लिपसिंक वगैरे किंवा कन्सेप्ट व्हिडिओ बनवा.
किंवा डान्स
सो हा हेच तुमच्यातली स्किल ओळखून तुम्ही इंस्टाग्राम चालू करा, तुम्हाला ही सक्सेस नक्की मिळेल. आणि कोणताच सक्सेस एका रात्रीतून येत नाही, त्याच्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावा लागते आणि टाइम द्यावा लागतो.
खूप टाइम द्यावा लागतो.
सो नेक्स्ट क्वेश्चन, ताई तू कोण आहे, शिवानी विचारते, ताई तू प्रीतम दादाला आधीपासून लव्ह करत होती का, प्रेम करत होती का?
नाही
सांग लवकर, आज तू पुरी जनता के सामने पोल खोल दे.
नाही, आधीपासून लव म्हणजे
काय नाही, ती जन्म झाल्यापासून प्रीतम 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 प्रीतू, खरं सांग, अशीच करे.
<laughs> नाही नाही
जन्म झाल्यावरती आई बाबा नंतर बोलली, पहिले बोलली प्रीतू.
<laughs> तसं काही नाहीये.
<laughs> आहे ना, खरं सांग. हा जोड्या तर देवाकडे म्हणतात ना, तू बोलली मग
हम्म
मग तू आधीपासूनच बोलायला पाहिजे होता. लहानपणी तू काय बोलली होती का पहिला शब्द? काय प्रिया. नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊ. सो ती काय आधीपासून प्रेम करत नव्हती. ए लग्नानंतर प्रेम करते का ग?
हम्म आता नाही करत, कारण आता लय भांडण ना आपले.
खरंच का बरं का मग प्रेम संपलं? तुम्हाला माहिती आहे बायकोला प्रेम करणं म्हणजे काय, तिच्यासाठी लसूण सोलून देणं, तिच्यासाठी मेथीची भाजी निवडून देणं.
तुम्ही काहीच करत नाही, नवीन नवीनच केलं, आता नाही करत.
काय नाही, मी नवीन नवीन केलं कारण ते चांद तारे तोडणार आहे, आता तो जमाना गेला.
<laughs>
हिला मेथीची भाजी तोडून देणं आणि अरे मीच करतो, तू काय, मी मी फक्त एवढंच म्हणतो बाई, कॅमेरा समोर मला काम करायला नको लावू, असं दिवसभर मी काम करतो ना.
कधीच देत नाही तुम्ही मेथीची भाजी तोडून. गप्प बसा, एकदाच दिली होती, एकदाच दिलेली. <laughs>
तर ती म्हणते की ठीक आहे चला, तेवढं तुम्हाला सोडलंय.
काहीच करत नाही तुम्ही, गप्प बसा.
हा, आता असं पलटी नाही मारायची कॅमेरा समोर. तुझ्या आयुष्यातला सगळ्यात इमोशनल मोमेंट कोणता? सगळे ताईलाच क्वेश्चन आहे भाऊ.
सांगितलंय मागच्या माग
तुम्ही एक मिनिट थांब, जरा ब्रेक मारो. तुम्ही नाराज आहे काय माझ्यावरती? का प्रीतम दादाचं म्हणजे तब्येत बरी नाही म्हणून त्याला तुम्ही त्रास देत नाही? मला पण विचारा ना भावांनो, Priya K Pritam चॅनल आहे, Priya K Pritam. Pritam भाऊला तुम्ही दरवेळेस कल्टी मारताय.
माझे दोन मुमेंट आहेत. एक प्रीतमचा ऍक्सिडेंट झालेला, तो मुमेंट मी कधीच विसरू शकत नाही, तो खूप माझ्यासाठी इमोशनल होता.
नाही नाही एकच
आणि एक कोको झालेला तेव्हाचा इमोशनल मुमेंट.
इमोशनल म्हणजे काय झालं त्याला, म्हणजे काय इमोशनल काय व्यक्त?
इमोशनल म्हणजे मी खूप हळवी झाली होती त्यावेळी. खूप म्हणजे कसं बाळ झालं ना, खूप प्रेम आलं होतं बाळावरती, असं ह्या पद्धती पद्धतीचं इमोशनल.
ठीक आहे. तुम्ही ताई एक्स वाय झेड बेबी नाव आहे, त्यांनी क्वेश्चन केला आहे, तुम्ही कोकोला काय खाऊ घालता? माझ्या बाळाला मी काय खाऊ घालू कळत नाही, प्लीज सांगा. नऊ मंथचा बेबी आहे.
तर नऊ महिन्याचं बाळ आहे. मी शॉर्टकटमध्ये सांगते आणि मी त्याचा व्हिडिओ सुद्धा पूर्ण घेऊन येणार आहे आपल्या कोकोच्या चॅनलवरती, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला की मी बाळाला काय खाऊ घालते आणि कशा पद्धतीचं बनवते आणि कसं बाळाला आवडेल ते सुद्धा. तर त्याच्यामध्ये इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला अगोदर सांगते, मी त्याला उपमा देते, शिरा देते, डाळ भात देते, खिचडी बनवते, परत त्याला मी चपा दूध चपाती देते खायला.
एवढे माझ्या लाड नाही केले बरं का त्यांनी कधी, लग्न झाल्यापासून नाही केले
हा, हे शॉर्टकटमध्ये सांगते. आता खिचडी बनवायची ना, त्याच्यामध्ये मी दुधी भोपळा असेल तो पण टाकणार, त्याच्यामध्ये गाजर पण टाकणार, त्याच्यामध्ये मी पंपकिन ते सुद्धा टाकणार. ज्या मला भाज्या ऍड करता येईल मी त्या टाकते, नवीन नवीन प्रकारचे, कधी पालक टाकते, शिजवून मस्त त्याला लसूण आणि जिऱ्याची फोडणी देऊन स्मॅश करून बाळाला भरवते, तूप वगैरे टाकून. शिरा बनवायचा असला तर शिरा मस्त लालसर भाजते, दुधामध्ये बनवते, गोड साखर टाकण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये मी खजूर टाकते. खजूर ओली खजूर असते, त्याचं थोडं पाणी करते आणि ती पाणी त्याच्यामध्ये टाकते. मीठ एक वर्षापर्यंत दिलं नव्हतं, आता थोडं थोडं चालू केलंय मीठ आता सध्या, कारण त्याला थोडी चव कळायला लागली म्हणून. बाकी खिचडीमध्ये कोणत्याही भाज्या टाकते, लापसी देते, ओट्स देते त्याला खायला, कधी मसाला ओट्स देते. मसाला ओट्स म्हणजे मी बनवते मसाला ओट्स, कधी कधी फक्त पाण्यात शिजवून देते, कधी कधी दुधात शिजवून देते. तर रेसिपी पूर्ण सांगणार आहे कशी बनवते मी ते, पण आता मी जे जे दिले ते सांगते.
प्रॉपर. हा, नाही तर एक काम करूया आपण, जर तुम्हाला पाहिजे असेल तर कोकोचे ब्लॉग्स चालतातच ना, पण आपण काय करूया, कोकोचे ब्लॉग्स आपण तीन तीन चार चार दिवसाला एक टाकतो. सो जर इन केस तुम्हाला हवं असेल ना तर कोकोच्या ब्लॉगवरती त्याचं डेली रुटीन पासून तर त्याचं फूड, त्याची रेसिपीज किंवा जे पण काही गोष्टी आहेत ना त्या रिलेटेड तुम्हाला जर त्याची प्लेलिस्ट सॉरी त्याची जर प्लेलिस्ट हवी असेल तर तुम्ही
दूध पाच त्याला
कसं?
हा लय मोठा जोक होता.
<laughs> तिला म्हटलं दूध पाजते म्हणजे कसं. तर मी बाळाला आता सध्या नाही का, म्हणजे कसं माझं खाणं पिणं थोडं कमी झालंय ना, तर मी वरचं दूध चालू केलंय.
वरचं दूध चालू केलंय
मी सुद्धा त्याला फीड करते, वरचं खाणं पण आहे, बट तो झोपला ना आणि तो पाणी प्यायला नाटक करतो, त्याच्यामुळे मी त्याला फॉर्म्युला दूध चालू केलं.
म्हणजे आता डबल बेनिफिट
त्याच्या हिशोबाने तर त्याच्या शरीरात थोडं पाणी जात आहे आणि फॉर्म्युला दूध चांगलं आहे गाईच्या दुधापेक्षा. हा तर थोडंसं सांगते, सॉरी. तर बाळाला गाईचं दूध, पिशवीचं दूध का नाही चालू करायचं, तुम्हाला रिझन सांगते. बाळाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, आयरन हिमोग्लोबिनची कमी कमतरता होऊ शकते आणि सगळ्यात मेन म्हणजे डिहायड्रेशन होऊ शकतं. त्याच्यामुळे गाईचं दूध कधीच द्यायचं नसतं. तुम्ही दोन वर्षानंतरला त्याला देऊ शकता, रात्रीला झोपताना एक ग्लास वगैरे, ती सवय चांगली, बट अजून नाही, कारण त्याचे इंटेस्टाईन पूर्ण डेव्हलप नसतात प्रॉपर, त्याच्यामध्ये पचनशक्ती नसते पचन करण्याची. ते गाईच्या दुधाला फॉर्म्युला फीड पचायला हलकं, शरीरात सगळं काही म्हणजे त्या दुधातून भेटतं.
गाईच्या दुधाला असलं
आता माझं तर चालू आहे, न्यूट्रिशन सगळं त्याला मिळतं.
न्यूट्रिशन बोल सगळं,
आता मी तर त्याला फीड करते, बट वरचं पण मी त्याला एक एक्स्ट्रा म्हणून ठेवलंय आणि खाणं पण ठेवलं, म्हणजे तिन्ही त्याला चालू आहेत. एक वर्षानंतर चालू केलंय मी त्याला आत्ता, म्हणजे पहिल्यांदाच डब्बा आणलाय तो.
म्हणजे हा
मागच्या वेळेस आणला होता डब्बा, बट त्याने काहीच पिलं नाही, म्हणजे तो तोंडातच घेत नाही.
एक वर्ष तर नाही, एक वर्ष तर पूर्ण आईचंच दूध द्यायचं जर पितं बाळ तर. दुसरं असं की दुसऱ्या वर्षापासून बरेच लोक गाईचं दूध चालू करतात. ती ते सांगते की गाईचं दूध चालू न करता फॉर्म्युला फीड तुम्ही चालू करू शकता. त्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही आहे ना म्हणजे बाळाला व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हे प्रोटीन हे त्या फॉर्म्युला फीडमधून चांगल्या प्रकारे जातं, जे डायजेस्ट होतं बाळाला.
हल
बट गाईच्या दुधाने ते होत नाही. हा सॉरी हा, थोडं डल झालं असेल कारण लाईट गेली आणि आता इन्व्हर्टरवर चालू आहे. आज आहे ना एक एक गोष्टीची नुसती अडचणच होते. तर एनी श्रद्धा देव घरी विचारते, प्रियाताई तुझी प्रेग्नन्सी जर्नी सांग.
माझी प्रेग्नन्सी जर्नी जर मी आता तुम्हाला एक्सप्लेन करायला गेले ना, पूर्ण व्हिडिओ संपून जाईल. खूप छान एक्सपिरियन्स होता, थोडा हे पण होता, कठीण पण होता. येत असतात अप्स अँड डाऊन येत असतात. सो मी त्याचा एक स्पेशल ब्लॉग बनवून तुम्हाला मी माझी प पूर्ण प्रे प्रेग्नन्सी जर्नी शेअर करेल.
हा खूप इंटरेस्टिंग जर्नी आहे आणि मी पण तिची प्रेग्नन्सी जर्नी शेअर करू शकतो, कारण मी ही काही कमी सहन नाही केलेलं आहे.
खूप इंटरेस्टिंग आहे.
म्हणजे प्रेम ग प्रेम, माझ्यावर खूप प्रेम करायची. म्हणजे सांगण्याचं उदाहरण असं की आईसोबतच होणाऱ्या वडिलांना सुद्धा हो- होणाऱ्या वडिलांची सुद्धा प्रेग्नन्सी जर्नी असते की फ्युचर प्लॅनिंग काय आहे, बऱ्याच गोष्टी आहे. तेव्हा पण मी थोडंसं इंटरप्ट करेल हिला आणि आम्ही दोघंही आमच्या दोघांची प्रेग्नन्सी जर्नी सांगू. प्रेग्नन्सी जर्नी ही आईची तर असतीच, पण वडिलांची सुद्धा असते. सो नेक्स्ट ब्लॉग बनवू, कारण खूप मोठं होऊन जाईल त्याचं उत्तर.
येस,
बट खूप चांगला क्वेश्चन केला तुम्ही, thank you so much.
एकदा
Next question केला सिद्धी महामुनकर, प्रियादी अँड प्रीतमदा खूप तुम्ही सपोर्टिव्ह आहात, तुमच्या ब्लॉगने खूप छान वाटते बघायला. Thank you so much.
thank you so much.
Thank you thank you खरंच thank you.
हा, नाव नाही दिसत आहे कारण ते स्क्रीनशॉटमध्ये कटल्या गेलं आहे. सो ते असे विचारतात की कोकोची बॅड हॅबिट कोणती आहे ताई?
तुम्ही सांगा मग मी एक सांगेल.
माझ्या परत बॅड हॅबिट काही नाही, ते लहान बाळ आहे, त्याला काय.
कोची बॅड हॅबिट आहे, एकदा एकदा रडायला लागला की श्वास थांबून घेतो, म्हणजे इतका चिडका आहे तो. आणि त्यांनी परिणाम होतो आमच्यावरती आणि त्याच्यावरती पण. ते तुम्हाला मी एक्सप्लेन केले मागे अगोदर सुद्धा की काय करतो तो. आणि म्हणजे एवढा रडायला लागतो की श्वास थांबून घेतो आणि अनकॉन्शियस होतो. एकदा झालं त्याच्यामुळे आता आम्ही रडू देत नाही त्याला. डॉक्टर बोलले खूप चिडका स्वभावाचा आहे तो, त्याला रडू देऊ नका जास्त, लगेच माइंड डायव्हर्ट करा. सो ही हॅबिट त्याची बॅड आहे.
हम्म समजलं ना? माझ्या परत मला काही नाही दिसत बाबा, हा माझं असंच आहे. प्रीतम दादा तुमचे स्क्रीनचे प्रोडक्ट पण दाखवा आणि टिप्सही द्या स्किन रुटीनचे.
मीच सांगते त्यांना काय काय वापरायचं ते.
महादेव शिरसाटने प्रश्न केला आहे आणि thank you बाबा, मी तुझा फॅन आहे बाबा, कारण तू तू जाणून घेतलं रे मला. पण मी सगळे ही जे प्रोडक्ट देते मला मी तेच <laughs> वापरतो, दुसरं काही वापरत नाही. मी नॅचरली तसा आहे, you know.
Naturally हे आहे, यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह, यांना पटकन काही सूट होत नाही.
मै माझी मम्मी फार सुंदर होती आणि तिने इतक्या सुंदर मुलाला जन्म दिलाय. सो शेवट ते माझ्या मम्मीकडून भेटलेलं मला वरदान आहे.
म्हणजे skin care routine follow करतात कधी कधी, रोज नाही.
Question
त्यांना मी सांगते रोज करायला.
next क्वेश्चन, बटरफ्लाय स्वॅग विचारते की प्रीतम दादा अलिबागमध्ये कुठून आणि कोणता जॉब करतात? ताई तुला पीसीओडी होतं तर हा पीसीओडीचा प्रश्न बराच वेळा आला.
हा मला हा बरंच झाला हा प्रश्न, खूप जणांनी केलं, तुला पीसीओडी होतं तर तुला कन्सिव्ह कसं झालं?
हा कोण बोललं असं मला कळतच नाही.
तर मी तर कधीच असं बोलले नाही की मला पीसीओडी होतं, आहेच नाही तर मी कसं काय बोलणार तुम्हाला.
पीसीओडीचे लक्षणं जाम वेगळे आहेत. पीसीओडी काय आहे, पीसीओडी बद्दल काही जर माहिती हवी असेल ना तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही आहे ना कमेंट करा किंवा मीच कमेंट करतो त्याला. तुम्ही पाच दहा लाईक जरी दिले तरी, म्हणजे जर तुम्हाला सेपरेट याच्याबद्दल माहिती हवी असेल तर मी एक पूर्ण टॉपिकच बनवतो की पीसीओडी नेमकं आहे काय, जर तुम्हाला खरंच याच्याबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर.
एका व्हिडिओमध्ये आपण तो टॉपिक घेऊ.
कारण आहे ना, मी खरं सांगतो, खूप कॉमन प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावरती आहे ना बऱ्याच स्त्रियांना समस्या पण बऱ्याच आहेत.
सो आपण त्यावरती जर तुम्हाला क्लिअरिफिकेशन पाहिजे असेल किंवा त्याबद्दल थोडीशी माहिती हवी असेल तर हे करू. पण प्रियाला पीसीओडी वगैरे असं काहीही नव्हतं.
काहीच नाही, थायरॉइड नाही, पीसीओडी नाही, काहीच नाही.
आम्ही दोघांनी निर्णय घेतला होता की आमच्या लग्नानंतर लगेच प्रेग्नन्सी नाही करायची, म्हणजे नाही राहू द्यायची. त्याचं रिझन होतं की आम्हाला स्वतःचं घर घ्यायचं होतं, आम्हाला लग्नाची लाईफ थोडी एन्जॉय करायची होती. कारण कसं आहे, आता तुम्ही बघतात की प्रियाला जसं प्रेग्नंट प्रेग्नंट झाली तसे जॉबवरून घरी थांबावं लागलं for the caring reason. But त्यामुळे काय होतं की आईची लाईफ जरा जास्त एंगेज होऊन जाते घरामध्ये आणि वडिलांचीही थोडीशी फार कुठे ना कुठे डगमगते. सो आम्ही तो काय केलं की आम्ही दोघं कपल पहिले म्हटलं की ठरवू थोडंसं एन्जॉय करून घेऊ तीन चार वर्ष, आणि लक बाय चान्स म्हणा किंवा आमच्या हां कि आणि आमच्या मेहनतीनंतर, आमच्या प्रयत्नानंतर आमचं घर उभं राहिलं. त्यानंतर मग प्रियाने आणि मी ठरवलं की आता आपण चान्स घेऊ शकतो. आणि असं नाही की चान्स आता ठरवलं लगेच पुढच्या महिन्यात प्रेग्नेंट, असं नाही होत. शेवट प्रेग्नन्सी कन्सिव्ह होणं सुद्धा एक आपल्या बॉडी फॅक्टर आणि बऱ्याच इतर गोष्टींवरती डिपेंड असतं. स्ट्रेस नसायला पाहिजे, तुमचं हॅबिट हेल्दी हॅबिट म्हणजे हेल्दी हॅबिट्स पाहिजे, काही बाहेरचं खाणं नको, व्यसन नको, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यानुसार मग ते चेंजेस होतात आणि त्यानंतर मग आपण कन्सिव्ह करतो.
नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला कोण आहे, रिद्धी घरात विचारते, तुम्हाला प्ले बटन मिळालं आहे की नाही? I am from Boisar. Oh hi.
Play button नाही भेटले आम्हाला काहीतरी कारणांमुळे.
कारणामुळे नाही, एका ब्लॉगमध्ये कसं म्हणजे तेव्हा कोको नव्हता, किट्टू दादा होता ना, तर हा किट्टू दादाला कपडे नव्हते घातलेले ना, त्याच्यामुळे ते कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आली होती. आणि त्याच्यामुळं मग ते स्ट्राईक आली की एक वर्ष एक वर्षापर्यंत कोणत्याही प्रकारचा रिवॉर्ड मिळत नाही आणि तो प्ले बटन म्हणजे रिवॉर्ड असतो. सो जसं ते एक वर्ष कंप्लीट होईल त्यानंतर आपल्याला तो प्ले बटन मिळेल. दीप्ती दीप्ती सापटे, प्रियाताई तुझं, तिने तीन चार क्वेश्चन विचारलेले, चारही वाचतो. प्रियाताई तुझे makeup, sari, jewellery, watch etcetera collection दाखव. दुसरा क्वेश्चन आहे तिचा, प्रियाताई तुझे वेगळे रेसिपी चॅनल खोल अँड डिटेलमध्ये रेसिपी सांग. ठीक आहे. तिसरा क्वेश्चन आहे, कोको खूप क्यूट आहे. क्वेश्चन नाही, ती कॉम्प्लिमेंट आहे, thank you so much. चौथा आहे, विशाल दादाचं लग्न कधी? विशाल दादाचं लग्नाचं आम्ही तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंय. पाचवा क्वेश्चन आहे, ताई हेअरफॉलसाठी बेस्ट प्रोडक्ट सांग, माझे हेअरफॉल खूप होत आहे अँड डॅन्ड्रफवर सुद्धा चांगला शॅम्पू आहे. आयला आजचा क्वेश्चन अँड आन्सर ब्लॉग नुसतं सगळ्या टिप्स अँड त्याच्यावरच वाटतं प्रिया दिदीला. हां बोल बाय.
नक्की दाखवेल, जास्त काही नाही, थोडंफार पण ते नक्की दाखवेल. <laughs> रेसिपी चॅनल पण कोकोच्याच चॅनल चॅनलवरती दाखवेल.
रेसिपी चॅनलचं ओके. त्यानंतर कोको खूप क्यूट आहे, thank you so much.
Thank you so much.
आणि पाचवं हेअरफॉल, हेअरफॉल खूप होतो त्यासाठी बेस्ट प्रोडक्ट सांगा सर.
बायोटोनचे टॅबलेट आहेत, बट डॉक्टरांना विचारून घ्या. दुसरी गोष्ट शॅम्पू, केसांची केअर करा चांगली, ऑइलिंग करा, मसाज करा आणि हेअर वॉश करा, व्यवस्थित केअर करा, केस गळणार नाही.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रियादी तुझं आणि प्रीतम दादाचं काय ड्रीम आहे की कोकोने मोठं झाल्यावर काय व्हायला पाहिजे आणि दादाची तब्येत कशी आहे? दादाची
माझं ड्रीम आहे कोकोने डॉक्टर झालं पाहिजे. तुमचं?
खरं खरं सांग ना, तू पंतप्रधान कावर म्हणते?
<laughs> आणि सगळ्या फॅमिलीची इच्छा आहे पंतप्रधान झाला पाहिजे. <laughs>
सगळ्यात पासून आम्ही तेच म्हणतो, तो पंतप्रधान झाला पाहिजे. आमचा कोको लिहून घ्या, आमचा कोको पंतप्रधान होणार असं मला स्वप्न पडलं होतं. आणि आज मी ती विश मागतो की आमचा कोको पंतप्रधान होईल, पण सुखी पंतप्रधान होईल, फॅमिलीवाला पंतप्रधान होईल. कारण
पंतप्रधानाला लय बोलतात लोक बाबा.
मग ते कोणाला नाही बोलत. आता आपण युट्यूबवर व्हिडिओ बनवतो, काही चांगले बोलतात, काही वाईट बोलतात. माणसाबद्दल आपल्या शेजारचे लोक घे, आपल्या ऑफिसमध्ये लोक घे, आपल्या स्कूलमध्ये मित्र घे, सगळेच जे तोंडावर चांगलं बोलतात, काही काही लोक माघारी वाईटही बोलतात. सो याला घाबरायचं नाही, काहीतरी कर्तृत्ववान बनायचं. पंतप्रधान बनल्यानंतर देश बदलवू शकतो तो.
हम्म हम्म Thank you so much. माझ्या बहिणीने मी व्हिडिओ बनवेपर्यंत त्याला आंघोळ घातली, मॉइश्चरायझर लावलं, कपडे घातले मस्त, त्याला दूध पाजलं, फीड केलं.
दूध पाजलं आणि झोपेतून उठून परत माझ्याकडे घेऊन आली. ते बघा तयार झालेला आहे कोको.
सो आता लास्ट क्वेश्चन आहे आमचा की
जाते तू.
मी चालला दाखवा.
हो, सो लास्ट क्वेश्चन आहे.
हा
कोको झोपेतून उठला आहे, त्याच्या माऊनी मस्त त्याला तयार करून आणलाय. तो माझ्याकडे बघतोय की माझ्याबद्दल काय सांगतो डॅडा.
मस्त वास येतोय.
कोको, तू पंतप्रधान बनणार आहे ना कोको?
प्रधानमंत्री.
कोकोला मोठं झाल्यावर काय बनवणार आहे बोलतायत प्रधानमंत्री.
प्रधानमंत्री.
हा, तर नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा क्वेश्चन आहे. कोको आल्यापासून तुमच्या दोघांमध्ये काय चेंज आला आहे? आमचे जाम भांडणं व्हायला लागले दोघांचे. तसं काही नाही, कोको आल्यापासून आहे ना मला जरा जास्त जबाबदारीची भीती वाटायला लागली आहे, जाणीव पण व्हायला लागली आहे. म्हणजे कसं आहे की आधी आमचं आमच्या दोघांचं काही नव्हतं, आम्ही एकदम बिनधास्त होतो. आता प्रत्येक गोष्टीची जाणीव व्हायला लागली की नाही असं करायला पाहिजे आपण तर भारी होईल. म्हणजे फ्युचर बद्दल जरा जास्ती टेन्शन घ्यायला लागलो आम्ही दोघं. बाकी तर त्याच्यासोबत एन्जॉय करतोय आणि लाईफ मस्त चालली आहे आमची.
सो
सो चला,
आणि काही प्रश्न खूप कॉमन आहे लग्नाबद्दल, विशालदादाचं लग्न, तर त्याचं उत्तर आपण पहिल्या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे. आता आपण हा ब्लॉग इथे संपवूयात. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोणाचे प्रश्न राहिले असेल तर दिल से माफी चाहते.
सॉरी, आपण नेक्स्ट क्वेश्चन हा आपण next question and answer vlog घेऊ पुढच्या महिन्यात, तेव्हा मग घेऊया आणि कोको सोबत कधीतरी लाईव्ह येऊया. सो चलो, bye bye, take care, good night, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
Bye bye, take care.